उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. इंस्टाग्रामवरती रिप्लाय दिल्याच्या कारणावरनं एका तरुणाला मारहाण करत असताना भांडणं सोडवण्यासाठी आलेल्या तरुणावरती चॉपरनं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. गंभीर जखमी झालेल्या तरुणावरती लोणी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे शिवारात घडली आहे. प्रसाद बाळकृष्ण गीते यानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीत म्हटलं की काही दिवसांपूर्वी अक्षय जाधव आणि अनिकेत गीते यांनी इंस्टाग्रामवरती स्वतःचे फोटो पोस्ट केले होते. त्या फोटोला अभिनालकर यानं स्माईल इमोजी टाकली असा संशय आरोपींना आला. या कारणावरनं त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाले. त्यानंतर सोळा मे रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान प्रसाद गीते, तेजस साळवे, गणेश लोंढे आणि राहुल त्रिभुवन हे चिंचविहिरे शिवारामधील जितेंद्र कुलकर्णी यांच्या पडीत जमिनीवरती चर्चा करत बसले होते. त्यावेळी तिथे आरोपी आले. तेव्हा आशिष सांगळे म्हणाला की आमच्या भाऊला तू नडतो का, तसेच आमच्या पोरांचे इंस्टाग्रामला इमोजी टाकतो का, असं म्हणून आरोपींनी दगड, लोखंडी गज आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तेव्हा प्रसाद गीते याचा मित्र गणेश सुशील लोंढे हा भांडणं सोडवण्यासाठी मध्ये गेला. तेव्हा आरोपींनी त्याला देखील मारहाण केली आणि आरोपी आशिष सांगळे यानं त्याच्यावरती चॉपरनं वार करून त्याच्या पोटामध्ये चॉपर खुपसून त्याच्यावरती लाथ मारली. यावेळी चॉपरची मूठ तुटून खाली पडली आहे आणि चॉपर पोटामध्ये गुंतून राहिला. त्यांचा आरडाओरडा ऐकून परिसरामध्ये लोक त्या ठिकाणी जमा होऊ लागली. त्यामुळे आरोपी तिथून पसार झाले. या घटनेमध्ये गणेश लोंढे हा तरुण गंभीर जखमी झालाय. त्याच्यावरती लोणी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याची प्रकृती चिंताजनक आहे अशी माहिती मिळते. घटनेनंतर प्रसाद बाळकृष्ण गीते यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी आशिष सांगळे तसेच अक्षय कैलास जाधव, यश संजय भोसले, अनिकेत राधाकिसन गीते, गोपाल गायकवाड, विकास मोकळ, हर्षल सोनवणे, श्रीकांत खंडागळे, गणेश तारडे, रॉनी तसेच इतर पाच ते दहा अनोळखी तरुण अशा सुमारे पंचवीस ते तीस जणांवरती मारहाण आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस पथकानं या घटनेमधील आरोपी आशिष अनिल सांगळे आणि अक्षय कैलास जाधव यांना ताबडतोब ताब्यात घेऊन गजाआड केलंय. न्यायालयाकडनं त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.